स्वागत आहे तुमचं Vidarbha kitchenमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे वरणफळ किंवा डाळ चकोल्या. आता आमच्या विदर्भामध्ये याला वरणफळ बोलल्या जातात किंवा चकोल्या. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. छान अशा डाळ चकोल्या, यासाठी मी घेतलेली आहे एक छोटी वाटी तुरीची डाळ. डाळ आपण स्वच्छ निवडून धुवून घेऊ. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवण होत नाही आणि बऱ्याच भाज्या खायची इच्छा होत नाही, त्यासाठी ह्या डाळ चकोल्या छान होतात आणि आमच्याकडे खास करून उन्हाळ्यामध्ये जास्त बनवल्या जातात. अगदी संध्याकाळच्या जेवणामध्ये थोडं जरी डाळ चकोल्या केल्या तरी जेवण होऊन जातं. त्यानंतर इथे डाळ धुवून घेतली, यामध्ये थोडं मी हळद घातलेली आहे. आता ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ. 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या, डाळ आपली छान शिजल्या जाईल. आता इकडे मी चकोल्यासाठी थोडी कणिक घेतलेली आहे 2 पोळ्याची, त्यामध्ये थोडा ओवा घातलेला आहे आणि थोडं मीठ आणि चिमूटभर हळद. बरेच जण यामध्ये तिखट पण घालतात, सर्वांना आपापल्या आवडीनुसार करता येतो. त्यानंतर आपण ही कणिक घट्ट अशी भिजवून घेऊ, एकदम सैलसर पण नाही आणि घट्ट पण नाही. कणिक छान आपली मळून झाली की इथे आता मी फोडणीसाठी घेतलेला आहे एक कांदा, लसूण बारीक चिरून घेतलेलं, 2 हिरव्या मिरच्या आणि मोठा टोमॅटो, कोथिंबीर. एकदा कणिक आपण परत तेल लावून थोडी मळून घेऊ. आता आपण याच्या छान अशा चकोल्या तयार करून घेऊ. त्यासाठी एक मोठी पोळी लाटून घेते. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. आता मी इथे याची एक गोल मोठी पोळी लाटून घेते. त्यानंतर इथे छोट्या ग्लासाने छान असे गोल गोल आकार देऊन चकोल्या तयार करून घेते. म्हणजे एका पोळीमध्ये आपल्या 7-8 चकोल्या तयार होतात, बघू शकता. याप्रमाणे आपण सर्व चकोल्या तयार करून घेऊ.
थोडं यावर कोरडं पीठ घालून घेते, म्हणजे आपल्या चकोल्या एकमेकाला चिकटणार नाही. बघू शकता आपल्या सर्व चकोल्या तयार करून झालेल्या आहे. इकडे डाळ पण छान शिजलेली आहे. थोडी आपण चमच्याने मिक्स करून घेऊ. आता इथे फोडणीसाठी मी कढईमध्ये 2 चम्मच तेल घातलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, थोडा हिंग आणि त्यानंतर इथे लसूण छान ब्राऊन होऊ द्यायचा. त्यानंतर यामध्ये कांदा ॲड करून घेऊ. कांदा आपला छान ब्राऊन झाला की त्यामध्ये टोमॅटो मिक्स करायचा. टोमॅटो तेलामध्ये 2 मिनटं परतून घेऊ, म्हणजे छान शिजला जाईल. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने वरण चकोल्या किंवा वरणफळं. त्यानंतर यामध्ये मी थोडं धने पावडर, किंचित थोडी हळद घातलेली आहे, कारण आपण डाळ शिजवताना हळद त्यामध्ये मिक्स केली. त्यानंतर यामध्ये तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. ह्या डाळ चकोल्या साध्या वरणातल्या पण छान लागतात. त्यासोबत लाल सुक्या मिरचीची चटणी आणि साध्या वरणातील डाळ चकोल्या एकदम मस्त लागतात. त्यानंतर डाळ आपण यामध्ये ॲड करून घेऊ आणि आता यामध्ये पाणी घालायचं. पाणी थोडं जास्तच घालायचं, कारण चकोल्या शिजायला कमीत कमी 5 ते 10 मिनटं लागतात. आता या वरणाला आपण छान अशी एक उकळी येऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये आपण चकोल्या ॲड करू. बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी एक एक चकोली अशी घालणार आहे. या प्रकारे सर्व चकोल्या आपण वरणामध्ये मिक्स करून घेऊ. आणि आता हे आपल्याला 5 ते 10 मिनटं मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. बघू शकता आपल्या डाळ चकोल्या तयार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त अशा गरमागरम वरणफळं किंवा डाळ चकोल्या सोबत वरून तूप घ्यायचं, त्याचसोबत कैरी.